त्यांना तर काहीच दिलं नाही पत्र, तुम्ही म्हणला तिथं नाही.
नाही दिले पत्र व्हॉट्सअपवर
व्हॉट्सअपला मी निवेदन
आणि ऑफिसला मी ऑफिस मार्फत मी पाठवलं होतं तुम्हाला.
एक पत्र आलेलं आहे.
हां, उपोषण सोडावं म्हणून.
जर समजा जर समजा हो ते मान्य नाही, मागण्या मान्य नव्हते ना.
हो.
नाही नाही, ऐका ना, आता त्यांचे काय प्रश्न ते एकदा समजून घ्या.
हम्म. हे बघा, आपलं अं, प्रशासकीय मान्यता झाली आहे अं, नऊ तीन दोन हजार तेवीसला
बरं, नऊ तीन दोन हजार तेवीस.
तेवीसला बरोबर आहे. त्याच्यानंतर वर्क ऑर्डर झाली बारा तीन दोन हजार चोवीसला.
काय करत वर
लोक आहेत तेच म्हणतो.
काय करायचं
हा.
हां, बारा
हा.
करायचं का चालू?
वर्क ऑर्डर कधी
बारा तीन दोन हजार चोवीसला
दादा काय करायचं ऐक.
बारा तीन दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीसला हां, तर त्याच्यानंतर आचारसंहिता हां
नाही नाही, एक वर्ष झालं. तेवीस आणि चोवीस, दोन हजार तेवीस.
हां तर ह्या दरम्यान आपल्याला मागं आलो सरपंच साहेब, आम्ही ह्याची पाहणी केली, हे स्ट्रक्चर चांगलं आहे का, ह्याच्या वरच्या मजल्यावर बांधा असा आमचा प्रस्ताव होता.
तीन एक वर्ष.
पण पुन्हा
नाही, यांची मागणीच नव्हती म्हणतात गाववाल्याची, हे वरच बांधण्याची वगैरे काहीच मागणी.
काय म्हणून नाही, आता आमच्याकडे प्रमा हा
नाही, अं, वरची मागणी आहे आपली वरी बांधकामाची, पण
हा
ग्रामपंचायतनं ठराव दिला आम्हाला.
ते पुन्हा जे बार्ग हे केलं त्याच्यावर दुर्लक्षितच झालंय आमचं,
बाळासाहेब.
हा
नाही, काय झालं, ग्रामपंचायतनं आम्हाला ठराव दिला की बाबा इतर ठिकाणी जागा मंदिर मंदिरासाठी उपलब्ध नाही,
वर्ष झालं काय झालं कारण
हा
तर आहे ह्या ती वरच्या मजल्यावर बांधा. मग आम्ही येऊन ह्या जुन्या स्ट्रक्चरची पाहणी केली, कारण ह्याच्यावर पुन्हा लोड टाकायचा. म्हणलं की हे स्ट्रक्चर खाल्लं चांगलं आहे का, अशी आम्ही पाहणी केली.
हा
त्यांनी ग्रामपंचायतनं आम्हाला ठराव दिला, त्याच्यानंतर ती तांत्रिक मान्यता झाली. त्याच्यानंतर वर्क ऑर्डर झाली आपली बारा तीन दोन हजार चोवीसला आणि आचारसंहिता लागली चार चार चोवीसला. म्हणजे वर्क ऑर्डर होऊन आपल्याला लगेच आचारसंहिता लागली, त्याच्यामुळं आजपर्यंत ते सुरू करता आलं नाही.
वर्क ऑर्डर मिळाल्याच्या नंतर आपल्याला काय आचारसंहितेचा त्याचा काय ब- हे होतो का?
हो, करता येत, अडचण असते आचारसंहितेमध्ये काम सुरू करता येत नाही.
नाही, वर्क ऑर्डर मिळाल्याच्या नंतर बी
वर्क ऑर्डर जरी मिळाली तर आचारसंहितेच्या कालावधीमध्ये आपल्याला काम सुरू करता येत नाही.
कसं काय म्हणता सर तुम्ही? काय काम सुरू करायला काय अडचण?
सुरू नाही नाही करता येत आचारसंहितेमध्ये.
वर्क ऑर्डर वर्क ऑर्डर तर दिलती ना सर तुम्ही.
वर्क ऑर्डर दिली होती तरी तरी आचारसंहितेमध्ये आपल्याला काम सुरू करता येत नाही.
हा मग
सुरू असलेलं काम सुरू ठेवता येतं. हा, सुरू हो,
नाही नाही, दुसरा जो जो गॅप आहे दोन हजार तेवीस ते चोवीस, एक
ही
कशासाठी पडला?
वर्षाचा कालावधी जो लागला.
ही एक जागा उपलब्ध नव्हती. मग सरपंच साहेबांनी आपल्याला
नाही साहेब, थोडं तसं नाही. आधीपासूनच तुम्ही ज्यावेळेस आले इथं त्यावेळेसपासूनच आमचा जागेचा प्रश्न आहे.
हा हा
जागा नाही नाही जागा आमची पूर्ण जागा आहे ग्रामपंचायत, सगळे गावकरी तयार आहे ही पाडायला बी.
हो हो हा हा
पण इथं तुम्हाला बी काय घडलं ती माहिती.
बर हा नाही आपण
मग त्यावेळेस तुम्हाला घडलं त्यावेळेस मोजणीला मी मोजणी करून दिली वरची तुम्हाला यायसाठी सुद्धा, कारण की हे काय आहे या मंदिरासाठी अख्खं गाव तुटून पडतंय, कुणाचं चलू देत नाही तिथं.
हम्म बरोबर हो हम्म नाही विषयच
त्या देवासाठी काहीच चालत नाही कुणाचं, पण ते थोडं वरून काय झालं ते आम्हाला काही कल्पना नाही.
हो हो
तुम्हाला अडचणी वरूनच आल्या, नाही तर गावकऱ्याच्या अजिबात अडचण नाही.
वरून त्या वरून नाही प्रश्न.
जागा द्यायला तयार आहेत लोक आज प्लॉट सुद्धा.
आता ह्याच्याबरोबर इतर आणखी प्रशासकीय मान्यता इतर कामांच्या तालुक्यातल्या मंजूर होत्या, सगळ्याच एकत्रित टेंडर करायचं होतं आपल्याला, त्याच्यामुळं ते थोडं मध्यंतरीच.
नाही, काम वेगवेगळे असल्यानंतर एकत्र करायचं काहीच गरज नाही. गाव वेगळं आहे, काम वेगळं आहे.
हां, नाही पण ते
बरं, आमचंच कशामुळे बाजूला राहिलं सर?
क्लब क्लब करायचं
नाही, तुमचंच बाजूला नाही, ह्या प्रशासकीयमध्ये जी कामं होते ती एकत्रित निविदा झाली त्याची.
हां हां सेपरेट आहे सर आमचं पडलेलं होतं काम,
हां,
हे त्यांच्या त्यांच्या ऍडजस्टमेंटमुळे ते एकत्र केलेलं आहे ते.
वरच्या फंडात
पण आपलं सेपरेट बाजूला राहील ना सर.
नाही, तुम्हाला ते विषय नाही लक्षात आला.
ह्यांचा जेवढा की ह्यांचा फंड पडलाय तेवढा एकत्र करून काम सुरू
त्यांची वर्क ऑर्डर वर्क ऑर्डर
किती गावचे मंजूर आहेत ह्या ह्याच्या बरोबर?
करायचे.
ह्या कोणचे कोणते गाव म्हणजे ते सुद्धा गावाच्या नाही चालू झालेलं काम.
चार पाच गावचे पाच नाही सुरू झाले ते
नाही ते
वर्क ऑर्डर त्यांची ही एकच तारीख आहे.
आता एकच एकच तारीख आहे आणि आता चालू होणार आहे ते सगळं.
बरं, आता ही टेंडर सुटले कोणाला, कोणी गेलं
ते विलास थोरात आहेत आपले श्री साई कन्स्ट्रक्शन.
ते आलेत का इथं?
नाही,
नाही
तर तुम्ही काम
नाही नाही कशाला आता ह्यांच्याकडनं ह्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे ह्यांची की तुमचं म्हणणं हा सांगा
तुम्ही जे मी जी मागणी केली ती सकाळी ते आणलंय का? मागणी जी तुम्हाला सकाळी ते एस्टिमेट
त्यांना.
नाही, तुम्ही त्याला लेखी अर्ज करा, आम्ही तुम्हाला देऊ ती सर्टिफाईड करू.
कुठे गेले ती दुसरी काल आले
सर्टिफाईड
डाकणे सर कुठे गेले?
दाखणार
मी म्हणलं होतं ना लिखित देतो, लिखित देऊ म्हणलं नव्हतं तुम्हाला काल?
हो.
मग अं, तुम्ही नका म्हणलं अशी अशी मागणी
काल बोललो होतो ना सर मी तुम्हाला.
हो, बोलला होता तुम्ही.
हो, काल तुम्हाला सविस्तर बोललो होतो ना, का आणलंय का तुम्ही मग ते?
हो, इस्टिमेट आणि ते लेखी आण
नाही आम्ही नाही नाही तुम्ही
हा,
द्या म्हणले होते ते.
नाही नाही
मी
काय करा,
काय करा,
म्हणलं
हा
एस्टिमेटची कॉपी आहे का तुमच्याकडे आता?
माझ्याकडे नाही, तर मुंडे साहेबाकडे असेल.
ऑफिसमधून ऑफिसमधून घ्यावं लागेल आम्हाला, सर्टिफाईड द्यावं लागेल.
नाही, नाही काय हे हा विषय तुम्ही ऑफिस ऑफिस एवढं लाईट घेत आहे कारण हे लोकांना तेवढं त्याचं हे नाही म्हणून तुम्ही लाईट घेता.
नाही देतोच आम्ही, आम्हाला काय अडचण नाही.
ही ज्या अर्थी उपोषणाचं तुम्हाला पत्र दिलंय की बाबा हे उपोषण बसले कोणत्या कामासाठी बसले, तुमचं जिम्मेदारी का त्याचं
नाही त्यांची
ते सगळं रेकॉर्ड बराबर ठेवणं फाईल
इस्टिमेट, वर्क ऑर्डर सगळी फाईल घेऊन तुम्ही तिथं घेऊन यायला पाहिजे नियम.
अहो सर काल ह्यांना बोललो ना पण सविस्तर डाकणे सरला.
मग तुम्ही
नाही, इस्टिमेटची कॉपी आता आमच्या बरोबर आहे, पण आम्हाला देता
हा,
आता तुम्ही उपोषण करताना भेट येत भेटायला येत असताना तुमचं जिम्मेदारी नाही का ते सगळे पेपर सोबत घेऊन यायचे?
येणार नाही. आम्हाला आम्हाला हो आम्हाला पेपर आहेत आमच्याजवळ, पण आम्हाला सर्टिफाईड कॉपी देता येणार नाही आता.
कुठे आहेत आणा तर दाखवा, आता आहेत तर दाखवा ना,
देऊ नका,
आहेत ते
दाखवा.
दाखवा नुसते आणा.
गाडीत आहेत.
दाखवा.
देऊ
कॉपी आणि वर्क
हा
नका तुम्ही,
ऑर्डर.
माझ्या माझ्या बाजूला आहेत.
दाखवा तरी इस्टिमेट
तुमचा नियम आहे तर देऊ नका.
दाखवतो माझ्या बा
लगेच लेखी अर्ज द्यायला तुम्हाला कॉपी द्या त्याची सर्टिफिकेट.
नाही, ऑफिसच्या सहीने द्यावं लागेल,
अर्ज देतो लगेच तुम्हाला का?
नाही नाही ते
घेऊन येते गाडीत.
नाही तुम्ही थोडं काही गोष्टी नाही
मळीकर साहेबांना बोललो बोलायचं का?
नाही, थांबा काय, थांब काय, थांब काय
आपण लेखी देऊ टाका ना, कशाला मग.
एक अर्ज द्या ऑफिसला, तुम्हाला कॉपी पाठवून देतो.
ए नाही नाही ऑफिसला ये तसं नाही.
तुमचे जे आहे ते काल कर्मचारी त्यांनी काल देतो म्हणलं होतं मी अर्ज, ते नका
हा
जाऊ दे, एक द्या अर्ज द्या, जाऊ दे.
म्हणले.
ते झालंय ते.
म्हणाले तर एक अर्ज द्या.
ठीक आहे ना, तुम्हाला
तोंडी काय किंवा
नाही पण त्यांनी बी दिशा देऊन नाही ना करायला,
मिळून जाईल, त्याची काय अडचण नाही.
तोंडी अर्ज
एकीकडे हो म्हणायचं आणि पुन्हा नाही म्हणायचं.
काल बोललो ना सर आपण त्यांना.
नाही नाही काय अडचण नाही, तुम्ही लेखी अर्ज द्या, आम्ही तुम्हाला आमच्या साहेबाच्या सहीनं कॉपी देऊन टाका.
आपल्यापाशी कागदाला कागद जोडलेला असताना हा चालतंय.
तुम्ही थोडं गांभीर्याने घ्या, कारण मतदारसंघामध्ये जेवढं काम आहे सगळे बोगस काम चालू आहे.
हो हो
एकाच कामावर डबल डबल पैसे टाकायचं काम चालू आहे. मी अनेकदा कार्यकारी अभियंत्याला बी लेखी दिलं, ती तर ऑफिसला भेटतच नाही. चार चार पाच पाच चारदा जाऊन आलो मी
साहेब आता इथं वरतच असेल
वर वर हो वर.
ऑफिसला.
का म्हणून त्याच्यावर
आपलं ग्रामपंचायतचा जो ठराव आहे ना,
हे सहा महिने
ठराव तसंच.
आपली चर्चा झाली, त्याच्यानंतर पुन्हा बदल करायचा जागा उपलब्ध नाही म्हणून काही विषय
सहा महिने एक वर्षापूर्वी झालेल्या कामावर डबल तेच काम करायचं चालू आहे, डबल डबल तेच.
त्याच्यावर तीन रूम दिलेले आहेत बाप्पा, एक दोन तीन आणि बेचाळीस बाय बेचाळीस.
नाही आता ह्याच्यात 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 आता बघू आता हे सांगते आता.
नाही नाही एक सांगितलेलं सांगतो मी, त्याच्यात काही बदल अजून
नाही
ह्यांचं ऐकू द्या, सरपंच ऐकू द्या.
हा हा कसं
तसं नाही, त्याच्या ऍडजस्टमेंट जर केलं तर बदल चुकीचं होईल ना.
काय नाही, काय नाही.
आपल्याला ह्या तीन रूम
तुम्हाला हे बघा,
हा
सतरा बाय अकरा, सतरा बाय अकराच्या आणि बेचाळीस बाय बेचाळीसचा हॉल असं दिलं.
नाही त्याच्यात स्पेसिफिकेशन काय त्याचं सांगा. हे कामाचं स्वरूप बापू यांच्याकडनं काय तरतूद आहे ते ऐका ना त्यांनी काय काय कामाचं ह्याच्यात प्रोव्हिजन
आपल्याला ह्यांची अगोदर
हे बघा बापू,
ठेवलंय ते ऐका.
हा
इकडं बघा, ह्या तीन रूम आहेत
सांगा हा
हो
आणि ही हॉल जे आहे इकडला, हे हॉल पूर्ण बांधायचा आपल्याला.
हो हो
हे
नाही
साईज काय
डिझाईन आहे त्याचे, हे डिझाईन
नाही हॉल मागलच आहे हो, हॉल मागलचा आणि
नाही नाही
हॉल हॉल
ह्या तीन रूम आहेत.
मग बरं असू द्या ती हॉल हा साईज काय
हे बघा, ह्या तीन रूम
हा.
बरोबर आलं.
आणि ह्या हॉल बरोबर आहे.
साहेब त्याची साईज काय हॉलची?
ह्याला ती ही बघा पाच आणि पाच दहा मीटर, अकरा मीटर येईल ही.
हा
अकरा तरी तेहतीस
अकरा आणि ही हा ही ही आपण काय केलं, ह्याचा नकाशा
नाही ते मापानच आहे त्या पिलरच्या त्या कॉलमवरच
स्ट्रक्चर आहे तीच वर
ही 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 ही
आहे
तसंच.
हा ही मोजून घेतलंय आपण आणि ह्याच्यावरच वरच्या मजल्यात
काय असं.
याचा जिना कोणी कोणी याच्यामध्ये
बांधायचंय.
हा
बापूंनी आम्ही चर्चा केली, हे हॉल
जिना स्टोर कोणी कोणी
जिना जिना कुठं
करायचं जेवणासाठी वगैरे आणि ह्या रूम करायचं
आणि त्याचा जिना कुठं सर?
पायऱ्या कुठं
स्वयंपाकघरासाठी.
जिना पाठीमाग
त्याच्या पायऱ्या कुठून आहे त्याच्या?
पायऱ्यात पाठीमागं आहेत आम्ही
पाठीमाग.
तुम्ही का कर्तव्य केलेलं आहे, तुम्ही कागदावर द्या ना, आम्ही केलंय ते म्हणा ना तुम्ही.
हा, आम्ही बाकीच्या ठिकाणी तुम्हाला विचारायला येलो का?
देतो पाठवून.
तिथं तर काय ते विचारायला कोण नाही म्हणून विचारलं,
नाही येलो का आम्ही विचारायला?
नाही ना, नाही
विचारलं पाहिजे ना तुम्ही.
साहेब साहेबाला
एवढं एवढं जीव तिथं बसलेला आहे हो.
तुम्ही या गोष्टीला तुम्ही इझी घ्यायला, त्याच्यात तुम्हाला गांभीर्य नाही काय असं त्याचा अर्थ.
नाही, साहेबांनी पाठवलंय म्हणले म्हणून मी
साहेब काय राष्ट्रपती आहे का साहेबांनी पाठवलं नाही?
बरं का साहेब? व्हॉट्सअपला ह्याला टाका.
घ्या साहेबाला ब ह्याच्यावर लाईनवर.
नाही नाही, पण व्हॉट्सअपला कुठे टाका.
साहेबांनी कशाला तुम्हाला दर्शन घ्यायला पाठवलं?
नामदेव मामावर भक्ती करणारे लोक आहे कोणती पद्धत आहे ही?
तुम्ही नाही नाही त्यांनी मागणी
तुम्हाला पाठवायचं कारण काय?
त्यासाठी काल तुम्हाला बोललो होतो सर मी.
केली ह्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांनी मागणी केली असताना तुम्ही नुसतं मोकळ मोकळ कशाला आला?
साहेब म्हणले मी उत्तर दिलंय, उत्तर दिलंय
अहो साहेब म्हणले म्हणजे तुमचं तुमचा
नाही मी
म्हणले.
अधिकार लेवलला यायला
तुम्ही इथं आलात
हो साहेब
पाहिजे ना.
उत्तर महसूलला सुद्धा
म्हणजे यायचं कारणच सांगा तुम्ही. यांचं त्यांना
तुमचं
महसूलला सुद्धा नाही.
भेटायला आलात का तुम्ही?
आता ही सगळी चर्चा करून त्यांना प्रत्यक्ष काय बाबा
मग तुम्ही त्यांच्या हातातच द्यायला तयार नाहीत ना.
मला काय म्हणजे
परिस्थिती
तुम्हाला फोनवर बोललो मी, मुंडे साहेब असं
तुम्ही इथे येता ना
बोलला बोलला
दिशाभूल करू नका तुम्ही. तुम्हाला सांगितलं की त्यांच्या ज्या मागण्या आहेत ज्या मागण्या आहेत तुम्ही ते कागदावर आणा.
तुम्हाला मी सकाळी मेसेज टाकलेला एस्टिमेट आणि तुम्हाला पाहिजे म्हणून.
तुम्ही केलेलं असलं ते सांगा की हे तुम्ही मागणी केलेली आहे, आम्ही केली पूर्ण, हे पूर्ण केली, हे झालेली आहे, असं लेखी म्हणा ना तुम्ही.
एस्टिमेट आणि माझ्या जी मागण्या आहेत त्या मान्य आहेत म्हणून मला पत्र द्या.
ते तुमच्या उत्तर दिशाभूल करणारे गोल गोल बोलायचं काम.
आणि शेवटी विषय कसा आहे साहेब आमचा, आता ग्रामस्थांनी तुम्हाला ठराव दिलाय, ग्रामपंचायतचा ठराव आहे, आम्हाला काम चोखपणे पाहिजे. गुत्तेदार कोणी असेल आम्हाला काही घेणं देणं नाही, क्वालिटीचं काम पाहिजे.
आणि किती दिवसामध्ये काम कंप्लीट करणार ते पाहिजे आम्हाला.
किती दिवसात कंप्लीट होईल ती कोण गुत्तेदार आहे संबंधित तुम्ही त्यांना बोलवून घ्या.
कंप्लीट काम सुरू झाले,
ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे.
तुम्ही आता इथून एक मिनिट आहे का, इथून कोण आहे तिथे केजला कोण आहे ऑफिसला, त्यांना बोलून घ्यायचं लेखी.
काम फक्त बंद करू नका. कंप्लीट तुम्हाला कधी करायचं?
काय तुमचं केलंय तुम्ही त्याच्यात म्हणा हे झालंय आमचं, जे नाही झालं ते त्याच्यात सांगा आम्ही हे इतक्या दिवसात करू, ते लिखी द्या पत्र. असं दिशाभूल करू नका तुम्ही. या आणि जा म्हणजे कशाला बसले तू पैसा गांभीर्य नाही काय?
साहेब हे तर.